नमस्कार, MOSAMBI CROP SCIENCE या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर शेतकरी बांधवांनो, आज आपण ज्या मोसंबीच्या बागेमध्ये आहोत तर ते शेतकरी या ठिकाणी आहेत. त्यांनी मोसंबीचं जे प्लॅनिंग केलं ते कधीपासून केलं आणि काय काय केलं हे आपण त्यांना विचारू. एकदा तुमचा परिचय द्या.
माझं नाव धनंजय सोपानराव काकडे, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर ही जी बाग आहे या बागेत झाडांची संख्या किती आहे आपली?
आता माझ्याकडे या बागेमध्ये झाडाची संख्या पाचशे पंचवीस आहे.
पाचशे पंचवीस झाडं आहेत. तर या बागेला आपलं शेड्यूल कधीपासून आपण चालू केलं? साधारण आसपास, म्हणजे पहिलंच वर्ष आपलं बागेचं शेड्यूलचं.
पंचवीस डिसेंबरच्या आसपासचं पहिलंच वर्ष.
मला सांगा, मागच्या वर्षी आपली बाग जेव्हा शेड्यूल नव्हतं, माल किती गेलता आणि गळ कशी होती?
मागच्या वर्षी माझ्या या बागेमध्ये दहा टनाची दहा ते बारा टनाची गळ झाली होती आणि माझ्या माल मला मालाचं पक्क वजन हे मला नऊ टनवर भेटलं होतं,
ओके, नऊ टन या ठिकाणी आपले विकायला गेलं, गळ जास्त होती.
विकायला मिळाला होता. गळ जास्त, खूप जास्त प्रमाणात गळ होती,
तुम्ही बोलले की त्या साईडचे काही झाडं म्हणजे अगदी पडून गेले,
पूर्ण पठाराच पडला होता झाडाखाली, आतरूनच होतं पूर्ण पूर्ण.
म्हणजे म्हणजे पूर्ण फळं खाली आले.
एक उगा नकळत दहा टक्के ते वीस दहा टक्केच म्हणलं, दहा पंधरा टक्के माल भेटला असेल त्याच्यावर.
चालू वर्षी हे जे पाचशे पंचवीस झाडं आहेत,
हम्म
किती माल निघावा असं वाटतं असेल?
माझा असा अंदाज आहे की चाळीस टन हा पक्का माल त्याच्यावर निघावा.
म्हणजे मागच्या वर्षी नऊ टन विकला गेला आणि चालू वर्षी चाळीस टन, म्हणजे जवळपास चौपट उत्पन्न आपल्या या ठिकाणी अपेक्षित आहे.
हो, चाळीस टन चौपट उत्पन्न वाढलं. हो.
मागच्या वर्षी दहा टन माल पडला आणि चालू वर्षी एकूण जे झाडामध्ये गळ आहे किती माल पडला असेल आपला?
हम्म आता या वर्षी सरासरी माझ्या आकलनानुसार याच्यात सरासरी चार ते क्विंटल.
चार ते पाच, याच्या पलीकडे माल आपला पडला नाही.
नाही नाही याच्या पलीकडे नाही का.
महत्त्वाची गोष्ट, झाडाची जी आपली कॅनोपी आता पानांची साईज असेल, पानांचा कलर असेल आणि फळांची साईज असेल, काय काय बदल झाला याच्यामध्ये?
याच्यामध्ये झाडावर ग्रीनरी भरपूर प्रमाणात वाढली आणि झाडामध्ये काडीचं जे प्रमाण आहे, काडी विरळ झाली आणि पानाची साईज आहे एकदम रुंद पानं झाली.
हम्म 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 एक किलोमध्ये किती फळं बसतील आपले?
एक किलो मध्ये सरासरी तीन फळं बसते.
म्हणजे साईज एकदम जबरदस्त आलेली आहे.
हा, साईज एकदम जबरदस्त झाली.
मागच्या वर्षी तुम्ही जो माल विकला तर त्यावेळेस गळ असल्यामुळे विकला ना तुम्ही तो, मग आता हा माल कधी विकायचा प्लॅनिंग आपलं?
हो हो, गळा असल्यामुळे. आता हा माल आपला आता दसऱ्याला विका म्हणजे सौदा करायची प्लॅनिंग आपली.
म्हणजे गळ थांबल्यामुळं तुमच्यामध्ये हा कॉन्फिडन्स आला आहे.
हो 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 नक्कीच. नाही तर आतापर्यंत तर विकून मोकळं जावं लागलं असतं.
आणि हे जे शेड्यूल आपण घेतलं आहे तर याच्यामध्ये केमिकल आणि ऑर्गॅनिक दोन्ही मिक्स आहे.
ऑर्गॅनिक दोन्ही मिक्स घेतो, दोन्ही मिक्स.
हे शेड्यूल घेताना काही समस्या तुम्हाला वाटल्या का?
नाही, समस्या काही नाही, सुटसुटीत आहे.
म्हणजे खूप असं खर्चिक आहे किंवा आता पर्यटनला जायचं एखाद दोन वेळेस, म्हणजे काही अशा मोठ्या समस्या
नाही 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 असं काही नाही. थोडं लांब आहे, पण मग दोन तीन जणांचा ग्रुप मिळून आम्ही ते औषध आणली, त्याच्यामुळे आम्हाला भाड्याचा खर्च पण कमी लागला आणि सोयीस्कर पडलं.
आणता आणि हां हां तुम्ही हे जे शेड्यूल केलं म्हणजे तुम्हाला कसं समजलं की आपण गीते सरांशी कॉन्टॅक्ट केला पाहिजे?
आम्ही सरांचे दोन वर्षापासून व्हिडिओ बघत होतो.
ओके, साईज दाखवा. खाली गळ आहे आपण या ठिकाणी पाहू शकतो.
या झाडाखाली मागच्या वर्षी जवळपास एका झाडाखाली सत्तर सत्तर फळं पडलेली.
ओके, आता कुठे एक दोन दोन तीन दिसतात ते, दोन तीन पाहिजे.
आता एक दोन तीन फळं आहे, दोन चार फळं आहे.
साईज दाखवा. म्हणजे तीन मोसंबीत एक किलो व्हायलाच पाहिजे का?
हो
तुम्ही हे जे शेड्यूल केलं तुम्ही समाधानी आहेत का आता?
हो, या शेड्यूलमुळे आमचा नक्कीच फायदा झाला. इतर खताच्या तुलनेमध्ये काय थोडा फरक आपला त्या बागेमध्ये झालेला आहे खर्चाला, परंतु रिझल्ट उत्तम आल्यामुळं पैसे दोन पैसे गेले बी तर काही अडचण नाही.
हां
आपण पाहू पाहू शकतो त्याच्यावर माला साईज क्वालिटी.
मग जे बाकीचे जे शेतकरी आहेत आपले ते तर त्यांना काय सल्ला देता तुम्ही?
अवश्य आपल्या मार्गदर्शनानुसार बाग जर डेव्हलप केली तर नक्कीच दोन रुपयाचा फायदा आपल्याला होऊ शकतो.
म्हणजे उत्पन्नात त्यांच्या निश्चितपणे वाढ होईल.
हा, निश्चितपणे वाढ होऊ शकते.
आणि तुमची जी मुख्य समस्या होती ती कोणती?
फळगळीची फळगळीची
फळगळीची. मग ती समस्या कितपत मिटली असं वाटतं आपला?
माझ्या आकलनुसार तर ऐंशी नव्वद टक्के तर त्याला आत्ताच फायदा झालेला आहे.
हां, मग ज्या झाडात एकदमच फळ टिकत नव्हतं ते झाडं कुठे आहेत?
ते तशी निवडताच यायची नाही आता.
ओके, मग मागच्या वर्षी जिथं फळ मागच्या वर्षी
सरसकट फळ होती, फळगळ होती, सरसकट मागच्या वर्षी फळगळ होती.
हां हां
आम्ही आतापर्यंत दोनदा माल वेचून फेकला होता.
ओके, मग तशी कंडिशन आपल्याकडं.
तीन तीन चार चार टनाच्या अंदाजामध्ये आम्ही एका वेळेस माल फेकला होता.
ओके.
हा जो पन्नास झाडाचा एक ग्रुप आहे, या ग्रुपमध्ये झाड फळावर फळ हे झाडावरती राहिलेच नव्हते.
हम्म, हम्म. हम्म.
आज आपण बघू शकता झाडाला क्वालिटी पण फळांना, झाडाला झाडात पण सुधारणा झाली आणि झाड साईज बघा झाडाची.
हम्म. इथं काही पाणी साचतं का?
नाही पाणी साचत नाही, पण जमीन थोडी अशी चोपनट वाजावर इथं.
हम्म. म्हणजे इथं ओलावा जास्त असतो, म्हणजे मागच्या वर्षी इथंच सगळे फळं पडले आहेत.
हो, ओलावा जास्त असतो. हो हो, सगळे फळ पडले.
मग चालू वर्षी इकडे पण गळ कमीच आहे.
ही तर शंभर टक्के क्लोज झाली.
हम्म, हम्म.
तुम्ही बघू शकता ना, खाली फळच नाही त्याची.
हम्म, हम्म.
खाली फळं नाही, फळं असे झुमक्यामध्ये फळं आले. आता ही फाटी पाहतो मी, ह्या फाटीच्या कॅपॅसिटीच्या मानाने इथं किती फळे, आता हे मातीला टेकलेले फळे तरी ड्रॉपिंग नाही आहे.
आता हे फळ हे मातीला टेकलेलं फळ बघा, म्हणजे साईज चाकरी इथं वाईट दिसतं आपले मातीला इथं टेकलंय.
हा हा
तर आसपासचे जे लोक आहेत आपले त्यांच त्यांना तुम्ही काय सल्ला देता?
अं, माझा सल्ला असंच राहील का आपण अं, ह्या सरांच्या मार्गदर्शनानुसार खत औषध याचे वापर करावा आणि आपल्या उत्पन्नात भरघोस वाढ करून घ्यावी.
निश्चितपणे त्यांचा
निश्चित त्यांचा फायदा होईल शंभर टक्के, त्याच्यात काही दुमतच नाही.
म्हणजे दोन वर्षापासून तुम्ही माझे व्हिडिओ पाहत होते.
हा? हो, आधी आधी त्याच्यावर रिसर्च केला, बघितले क आहे की नाही आहे.
हां
आणि ज्यावेळेस अं, फळगळीचं प्रमाण जास्त वाढलं आणि अं, जे संबंधित शेतकरी आहेत त्यांच्या मार्गदर्शनानुसार आणि सरांच्या मार्गदर्शनानुसार याच्यामध्ये आम्हाला फायदा झाला.
मग इथं केमिकल पण खूप केलं बा आपण,
हो, केमिकल केलं आधी.
म्हणजे सध्या पण आपण ज्या फवारणी घेतोय तुम्हाला जो सल्ला असतो, मॅसेज येतो माझा की ही फवारणी घेणं आवश्यक आहे, मग त्याच्यामध्ये ज्या नामांकित कंपन्या आहेत त्यांची औषध तुम्हाला मी सजेस्ट करतो की तुम्ही हे औषध घ्या, मग तुम्हाला स्थानिक लेवलला ते कुठेही मिळतात, उपलब्ध असतात.
हा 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 हो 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 हा हा बाजारपेठेत उपलब्ध.
तर तुम्ही हे शेड्यूल घेतलं, तुमच्या बागेचं उत्पन्न या ठिकाणी निश्चितपणे वाढलं चौपट आहे, तर तुमचं त्याबद्दल खूप खूप असं अभिनंदन,
धन्यवाद धन्यवाद. तुमच्या मार्गदर्शनानुसार निश्चित शेतकऱ्यांच्या खिशामध्ये दोन पैसे जातील आणि शेतकऱ्याला सुद्धा भरभराट येईल असं आपलं अनमोल मार्गदर्शन लाभलं, त्याच्याबद्दल तुमचे बी आम्हाला आभार मानायचे.
धन्यवाद.